प्रफुल्ल पटेलने आज म्हटलं की राज ठाकरे साहेबांनी समर्थन दिलं म्हणून, आता त्यांनी बाहेर निघायला, संपूर्ण महाराष्ट्र फिरावा आणि ताकद वाढवायची, हा त्यांनी आज मागणी केली आहे. त्यांच्याकडे प्रचारक कमी पडत आहेत.
पट नाही नाही प्रफुल्ल पटेलांचं हे जे बोलणं आहे ना, ते खरंच गांभीर्यानं घेतलं पाहिजे, कारण याचा अर्थ असा आहे की भाजपाकडे आत्मविश्वास नाही आहे की देशपातळीवर चारशे पारची आणि राज्यात चाळीस प्लसची भाषा करणारी भाजपा, शिंदेंचा पक्ष फोडूनही ज्यांना कॉन्फिडन्स आला नाही त्यांनी राष्ट्रवाद म्हणजे शिंदेंना फोडून त्यांनी आपल्याकडे नेलं, कॉन्फिडन्स आला नाही. मग पवार साहेबांकडून काही लोक फोडले, कॉन्फिडन्स आला नाही. मग अगदी म्हणजे काँग्रेसचे काही लोक फोडले, कॉन्फिडन्स आला नाही. आता ज्यांचा एकही माणूस नाही आहे अशांना सोबत घेतलं आहे तरीही कॉन्फिडन्स येत नाही आहे. आणि त्या कॉन्फिडन्समध्ये बोलण्यासाठी पटेलांसारखे प्रवक्ते भाजपाला नेमावे लागतात. यापेक्षा वाईट ते काय? बाकी काहीही असो, ईडीसारख्या घटनांना सामोरे जाण्यासाठी त्यांच्याकडे सन्मान्य अनिल देशमुख किंवा सन्मान्य संजय राऊत साहेबांसारखे लढवय्ये योद्धे नाहीत. एक नोटीस आल्यावर प्रफुल्ल पटेलांनी एक पक्ष फोडला तर दुसऱ्याने एक नोटीस आल्यावर आपला पक्ष भाड्याने दिला, याच्यापेक्षा वाईट गोष्ट ती काय?